कथोरे साहेब, MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये जी कामं होत आहेत ती वैशिष्ट्यपूर्ण असत आहेत. इतर मतदारसंघांमध्ये जे आम्हाला पाहायला मिळत नाही अशा अनेक योजना तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये राबवत आहेत. त्यापैकी काही वैशिष्ट्यपूर्ण योजना तुम्ही कोणत्या आणि कशा राबवत आहेत?
खरं म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये सामाजिक बांधिलकी घेऊन राजकारणाच्या पलीकडच्या काही गोष्टी करत असतो आम्ही.
हं.
त्यामध्ये महत्त्वाची माझ्या एक जिव्हाळ्याची विषय जर असेल तर एक आमच्या विधवा भगिनी ज्या आहेत त्यांच्या मुलीचं कन्यादान आम्ही करतो.
हां.
एखादा पुरुष अपघाताने गेला असेल आणि त्या मुलीचं लग्न असेल तर खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतंय. ती भावना घेऊन जेवढ्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे विवाह होतात त्या विवाहामध्ये मी स्वतः कन्यादान करायला जातो.
हं.
मला जर नसेल तर माझ्या कुटुंबातला किंवा माझा कार्यकर्ता जाऊन त्या ठिकाणी कन्यादान करतो. किमान दीडशे ते पावणे दोनशे जावई दरवर्षी मला मिळतात आणि नुसते मिळत नाहीत तर माझ्या एकोणीस सप्टेंबरला वाढदिवसाच्या दिवशी त्यांना सगळ्यांना माझ्या घरी बोलावून स्नेहभोजन करून त्यांचा जावई म्हणून आम्ही दोघं नवरा बायको सन्मान करत असतो आणि त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर त्यांच्याशी चर्चा करत असतो.
हां. हं. हं, हं.
हा एक महत्त्वाचा. त्याचबरोबर मुलगी जन्माला जर आली मतदारसंघामध्ये तर त्या घरी जाऊन त्या मुलीचं आम्ही स्वागत करत असतो.
हं.
कन्या जन्म झाल्यानंतर एखादं एक चांगल्या प्रकारचं बेबी किट तयार केलेलं आहे आणि ते बेबी किट त्यांच्या आईच्या सुपूर्द केलं जातं आहे.
हं. हं.
आणि त्यानंतर परत असं की सुकन्या योजना जी आहे त्या सुकन्या योजनेचं खातं पोस्टामध्ये काढून त्यांचे पैसेही आम्ही सुरुवात करून देत असतो.
हं. हां. हं. हं.
अशी एक कन्यांचा जन्म व्हावा, कन्या जन्मामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आहे, त्यासाठी ही एक चांगल्या प्रकारची संकल्पना आम्ही त्याच्यामध्ये राबवतो आणि त्याला खूप चांगल्या प्रकारचा मला समाधान मिळतोय.
हं. हं, हं.
तिसरंही महत्त्वाचं आहे की ग्रामीण भागामध्ये आज आमच्या भगिनींच्या बाबतीमधलं आरोग्याचे खूप प्रश्न आहेत.
हं.
हिमोग्लोबिन कमी असल्यामुळं आमच्या महिलांच्यात इतर आजाराला बळी पडतात.
हं.
सगळ्या महिलांचं हिमोग्लोबिन तपासलं करत असतो मी आणि डॉक्टर्स टीम लावून त्यांना ते तशा प्रकारचे औषधं दिली जातात.
हं. हं.
महिलांचं आरोग्य चांगलं राहावं हा त्याच्यामध्ये महत्त्वाचा टप्पा एक त्या माध्यमातून करत असतो. गेल्या ब्याण्णव सालापासून मोतीबिंदूचं ऑपरेशन हा माझ्या मतदारसंघातला फार जिव्हाळ्याचा विषय आहे.
हं. हं.
आत्तापर्यंत किमान सत्तर ऐंशी हजारापर्यंत आम्ही ब्याण्णव सालापासून गेलेलो असेल आणि लाखो चष्मे वाटले जातात मोफत.
एक या टीमला खरं म्हणजे कौतुक करण्यासारखं माझ्याकडे असं आहे की एक मुस्लिम कार्यकर्ता आहे साकीब गोरे नावाचा, तो ही टीम पूर्ण सांभाळत असतो आणि पूर्ण त्या पेशंटला आणण्यापासून तर घरी जाण्यापर्यंत पूर्ण त्याचं हे केलं जाते.
हं.
मी फक्त ज्या दिवशी त्यांच्या डोळ्यावरचा चष्माला पट्टी काढली जाते त्या टायमाला त्यांना सोडण्यासाठी जात असतो आणि एक मोठं समाधान त्या माध्यमातून मोतीबिंदू मुक्त करावं अशा प्रकारचं एक धोरण आहे, त्याला खऱ्या अर्थाने प्रतिसाद मिळतो आणि गरिबाच्या घरी एखाद्याला जर कधी दृष्टीचा त्रास असेल तर तो समाधान मिळतो. असे असे खूप काही असे उपक्रम आहेत का ती एक सामाजिक बांधिलकी घेऊन जपण्याचा प्रयत्न करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या मतदारसंघात जात, पक्षभेद सगळं विसरून काम करतोय. मी कोणी आला माणूस त्याला कधी त्याचं जात विचारत नाही आणि पक्ष विचारत नाही, त्याचं फक्त काम विचारतो आणि रिझल्ट देत असतो. तो कुठून आलाय, का आलाय, कशा करता आलाय हे विचारण्याची मला कधी आवश्यकता वाटली नाही. त्यामुळे लोक आपोआप माझ्यावर प्रेम करतात आणि वैयक्तिक प्रेम खूप वाढत गेलं आणि पक्ष मजबूत होत गेला. त्यामुळे
इतर मतदारसंघामध्ये आम्हाला जे पाहायला मिळत नाही की शासकीय योजना घराघरात पोहोचवणं, त्यासाठी तुम्ही नेमकं जे काही करताय ते कौतुकास्पद आहे, तर ते नेमकं कसं असतं?
खरं म्हणजे सगळ्या यंत्रणा म्हणजे पार अगदी कोर्टापासून तर अगदी तलाठ्यापर्यंत, ग्रामसेवकापर्यंत सगळ्यांना एकत्र आणून मतदारसंघातले जेवढ्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, नागरिकांचे असतील, एक तीन दिवसाचा कार्यक्रम आम्ही करत असतो. तीन दिवसामध्ये त्याला संपूर्ण तालुक्यामध्ये पिंजून काढलेलं असतंय आणि प्रत्येकाला रिझल्ट दिला जात असतो. सगळ्या योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात. त्याला शासकीय योजनांची जत्रा म्हणून सुरुवात केली आणि त्याला प्रतिसाद असा मिळाला खूप मोठ्या प्रमाणात.
हं.
राज्य सरकारने सुद्धा मुरबाडच्याच नावाने शासकीय योजना जी सुरू केली त्याच्यामध्ये जत्रा हा शब्द काढला आणि शासकीय योजनांचा कार्यक्रम हाती घेतला, तो मुरबाडच्याच धर्तीवर घेतला.
हं. हं.
पण आम्ही त्याला पुढे गेलो होता.
हं. म्हणजे सरकार आपल्या दारात.
सरकार आपल्या दारात जे जातात, आम्ही त्याच्यापेक्षा पुढे गेलो होता की जिल्हा परिषदच्या गटवाईज सुरू केले आम्ही.
हं, हं, हं.
प्रत्येक जिल्हा परिषदच्या गटामध्ये शासकीय योजनांची आमची जत्रा चालू आहे.
हं.
त्यामुळे लोकांना एकाच छताखाली सगळी कामं करता येतात. एक नाविन्यपूर्ण अशी ती एक संकल्पना ठेवून आम्ही ते काम करतोय.